वा, पहिलं काय वय काय छान दिसतंय. आ, आ, बाबा, बाबा. याचा कशाला फोन आला बा आता या? हॅलो, काय? अरे काय आता ते काल कार्यक्रमाला गेलतो जरा, आता ते दोन्ही बायका लावल्या तिकडे सोयाबीन काढायला. आता मी आता खुशाला आराम करणार आहे, जाऊ दे मरू दे. पार पाचच्या पुढे जातो, सहाच्या पुढं, पार ऊन कमी झाल्यावर. हा कशाचं एक आणि कशाचं, आता दोघी लावल्यात कामाला, भिजतोय मी आता. खुशाला आराम झोपणार आहे. काल जरा फिरलो इकडे तिकडे, त्याच्यामुळे आज जीव दमलाय. खुशाला आता झोपणार आहे, जाऊ दे मरू दे. ठेवू का? मला झोप आल्यावर झाली. ठेव ठेव ठेव.
आयला काय तात्या बा खुशाल गोरत झोपलाय. अय तात्या, तात्या, अय तात्या, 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 अय तात्या, अरे काय कामाचे दिवस आहेत, काय गोरायला टाइम सापडलाय बिट्या?
काय रे काय रे काय झोप मोडली? झोपलो होतो, पळलो होतो, काय रे?
ए रानात मारण्याचे काम पडले तिकडे लोकांचे.
आपण जाते दोघी लावल्या तिकडे त्या सोयाबीन काढायला, मी काय जाऊ दे मरू.
आईला म्हणजे बायकाची बायका जीव माझ्या
मग काय कोणाची जेव्हा करू, बायका लावल्या तिकडे कामाला.
असं होय. दोन बायका असल्यामुळे दुपारा गोरायला जमतंय.
आणि मग कसं, मग दोन बायकाचा फायदा हेच येड्या.
वा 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 वा.
मग तुला काय कळायचं, दोन बायकाचा फायदा हेच असतो, खुशाल कामाला लावायचं, आपण मजेत झोपायचं.
आयला आम्हाला उलसक बांधून पण बाजूला जात जाऊन दे ना बायको आमची.
आता एकीच तसंच असतं. खुशाल म्हणलं बैल चारतो आणि बैल दिलेत बांधून, त्या बांधाला कापलेत आणि खुशाल आराम पडलो गो घरात चार वाजता झोपतो.
काय एकीच तसं असतं. ए
पुन्हा मला जायचं उद्या चला फिरायला.
ए लयच मजे.
आणि बघ माझ्या नाही तर कशी आहे, आणि माझ्या नाही काय करतो मग आता सत्ता चार पाच वाजता सहा वाजता आराम तर खुशाल आपलं बैलाकडे जाऊन झोपायचं.
अरे सहा वाजता झोपायचं आता परत.
पाच वाजता झोपायचं, ऐक कसं टप्प्या टप्प्यानी, पाच वाजता पाच वाजता झोपायचं, पाच वाजता तोंड ठेवायचं, उलसक जेवायचं आणि खुशाल बांधा जाऊन म्हणायचं आयला बैल चारलीत म्या, आणि बैल तर फुकत येत मस्त पैकी.
हा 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 हम्म.
आणि पाच सहा पाचला खुशाल यायचं.
आयला म्हणजे बायकाला कळूनच द्यायचं नाही काही.
झाकली मूठ सव्वा लाखाची यालाच म्हणते, मग दुसरं काय असतंय.
आता परत झोपणार का?
आता आता तुला वाटायला लावायला की परत झोपायचं विचार चाललाय.
हा वा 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 वा.
आयला तुला झोप मोडली का लय अशी मस्त मस्त झोप लागली होती.
मी म्हणलं तात्या शेजाऱ्याचं काम राहिले ते आम लोकांचे कामच झालेत सगळे.
जा होत आहे कामाचं रोजच म्हणत त्याला का कोण रड.
शेतात का रोजच काम करतो, जरा पुढसारखं जीवाला बी आराम का पाहिजे का नाही?
आयला मजा आहे बा तुमची बायाच बायकाचे जेव.
मग बायका आता दोघी खुशाल गेल्या, लोक बाया लावते त्या लावते, बायाच्या अडचणी आपल्या दोघी खुशाल सोयाबीन काढतात.
हा ना, तिच्या आईला ते दुसऱ्या बाया लय भांडणं करतात गाव गाव बघतो मी दोन बायकाचं, पण ते तुमचं जरा वेगळंच आहे बा.
मग त्याला डोकं लागत, तुम्हाला काय त्या ते डोकंच नाही.
हा
तुम्ही बायकाला खरं सांगत नसतात सगळं.
हा, तुम्ही हिच येईल आणि तिचं तिला बहुतेक कळून देत नाहीत,
हा त्यात तर खरी मजा आहे. मग
त्यामुळे ते काय होतंय कुणाचं कुणाला नाही कळाल्यामुळे तुमच्या घरात वाद व्हाय नाही.
तिथं का रानात चालला का आता?
हा आता मला जावं लागेल ना.
ऐक ना, रानात चालला खरा, पण एखाद्या बायकोला सांगशील नाही तर झोपला फिपला म्हणशील.
हा हम्म. हे बाबा मला काय करायचं सांगून? नाही नाही नाही, आता मला कामामुळे मला तर जावंच लागेल ना रानात.
आता मला संध्याकाळी गाव दुसऱ्या पुन्हा गावाला जायचं आपल्या मित्राबरोबर पार्टीला त्याला.
बर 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 बर, नाही मला तर जावंच लागणार आहे आता, मग काम पडले रानातलं.
आणि नाही तर तू आग लावायला पहिल्यापासून पक्का आहे, दिशी आग लावून तर सगळा खेळ व्हायचा.
हे तात्या तसं का आता शेजारी बरं बांधा शेजारी राहणं, रोजगार शेजारी घर, जाऊ का मग?
हा आता आता शिकतं बरं चाललं होतं, दोन्ही बायकांनी काही करू नका.
बर बर, नाही नाही, बिंदास झोपा, सांगा सांगत नाही काही नाही.
आणि आता झोपतो खुशाल. हा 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 चालतं. तू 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 चालताच भेटायला, मला काय कोणी कोणी सांगायचं नाही.
बर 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 बर, हा.
झोपतो खुशाल आता आराम. हो कोणी कोणी आलं तर पडलं का?
बायने तर बायने मोडलं. अगं नसते उभी राहून नसते धर बाय, लावते तुमची पिंडी. सगळं पडत आहे वाऱ्याने लगेच. आणि
या बाया बी नीट काम करीत नाहीत किंवा
ए वहिनी काय करता?
काय सोयाबीन झाली काढायची म्हणलं, हे भुसाड पडलं होतं ते पेंड्या लावल्या
पेंड्या लावून
तात्या आले नाही काय?
नाही तर आले.
अरे तुम्ही बरंच गोळा मिळाले काम चाललंय बा तुमचं.
बैल चारीत येतं बैल.
कायचे बैल चारी तिथं, कायचे बैल चारी तिथं. मी आता तिथून आले तर गोरत तिथं.
काय म्हणतात आता मग आम्हाला म्हणले बैल चारित होत आणि तुम्ही जा पुढं.
आता काय म्हणतात मला काय, तुमच्या डोळ्याने बघा जाऊन, तुमच्या डोळे तुमच्या डोळ्याने बघा जाऊन. सगळ्या लोक इथं रानात सगळ्या एका गाड्याला घरी बसू वाटा ना.
हाय का नाही माणूस काम का सोडलं आणि कुशाल घोरत बसले घरी.
मी म्हणलं चला, तर म्हणलं मला दोन बायका आहेत आणि मला काय गरज आहे रानात जायची.
मायो दोन बायकाचा जीवच घेतो हे माणूस बघ बरं.
हा, आणि मला परत वरून काय सांगू नको एखादीला, चार वाजता बांधाव जाऊन उभा राहतो आणि बांधाव जाऊन उभा राहिला का,
हा दोघे बी तुला डोसक्यात आता बघ कसं
ह्याची बघत फजितीच करू बरं ह्याच्या घरी जाऊन आता.
बांधाव गेला का, बांधाव जाऊन उभा राहायचं निर्बळ बैल चारले तसं लगेच सांगतो, असं बी सांगितलं मला.
चला बरं
बघा
म्हणूनच भाकरी उडत आता भाकर खाताय तिथं जाऊन बसताय म्हणताय
बघा तुमचं तुम्ही, मला म्हणले सांगू
आणि उपाशी
मांजरीला खात.
नका,
तापाशी घरी त्यांना भाकरी घेऊन या म्हणलं तर घरी घरी कुशाल झोपलेत ते.
मला मला तुमची उन्हात केव्हा होती तुम्हाला बघा तुम्हाला कसं करायचं तसं.
हा
आता मी चाललो माझ्या मागे मग काय आता रानातलं, तुमचं तुम्ही बघा मग तुम्हाला
जातेस का तू बघून येते?
तुम्हीच जाऊन या, मी
मी चाललो.
मी जाऊ काय?
बघते इथं तोपर्यंत काय म्हणतोय काय नाही बघा जरा त्याचं.
हे पेंड्या हे दाबून लावले बघा तेच बरं ह्यांचं आता काय तर खुशालच माझ झोप होत हे माणूस.
होय
खुशालच हे माणूस दुपारच्या भाकरी घेऊन येतो म्हणले. हाय मग काय घोर लागला ह्या माणसाला नुसतं झोप. बाई मग त्यांनी सांगितलेलं ते खरंच होतं काय की खुशालच हा माणूस झोपलाय. आय उठा की, माशा खायला लागला तरी ह्या माणसाला उठायचं का? ह्या माशा बसल्या तरी ह्या माणसाला सुधारायला गेलंय उठायचं. उठतात का नाही? नाही तर हा बघा, उठा.
अरे खाली खाली काय झालंय? काय होतंय?
काय दुपारच्या भाकरी घेऊन या म्हणलं तुम्हाला, तर हे तर तुम्ही घोरात झोपलात.
कोण आहे? काय? अरे आता चालतो, पाणी प्यायला पुन्हा मला बैलाकडे जायचं होतं आणि लगेच आता तू लगेच टाटा बघली का?
काय तुमचा भान आहे हो त्या बैलाचा?
अरे आता
सगळा गाव कामा करीतोय तिथं शेजारी पाजारी, आणि खुशाल येऊन घरी झोपलात तुम्ही. आणि दोन्ही बायका लावल्या तर रानात उठवून.
अरे आता प आता डोळा लागला होता उलसा का, आता झोपलो. मग काय तिकडे आता तर पाणी प्यायला घरी आलो, तिथं पाणी नाही, ते वाढायला सगळं घाण पाणी, म्हणून इकडे आलो घरी पाणी प्यायला. आणि मग उलसक आपलं बसलो, असा डोळा लागला लगेच दोन मिनिटच झोपलेलो. काय कमून आली तू?
बोलू का त्या अनिला बी?
काय झालंय?
तिला बी म्हणते आपण दोघे बी झोपतो ना, आता तुम्ही जरा रानात आमच्यावरचं कामाला सगळं भुचार पडलेला आम्ही लावलंय दोघीने.
अरे मला मला आता तुमच्याकडे थोड्या टाइम भाकरी घेऊन यायचं होतं, मला आता येणं जाणं नको, त्याच्यामुळे ते मला हेल्पटा नको, त्याच्यामुळे भाकरी घेऊन येणार होतो.
आता
लगेच तुम्ही आलात का? कशाला आली तू इथं घरी? काय काम होतं?
पोटात कावळे वरडायला लागले की दोन वाजून गेल्या, आता शेजारच्या लोकांनी दुपारी केल्या, आम्हाला आहे का तिथं भाकरी खायला बोलतात तर आम्ही म्हणतो आमच्या भाकरी यायच्यात, भाकरी यायच्यात.
मग मला फोन करायचा ना, मी आला असतो ना. फोन केलता का?
रानात फोन नेलता का? हे तर ठेवलाय डबक्यामध्ये घरातच.
असं आहे होय. अबो मग मी आता येणारच होतो.
तिला बी हाक मारते, अनिता, ए अनिता, ये येतो बी, ये ये येतो बी ये.
अरे नाही आता ऐक ना, नाही नाही जा जा जाऊ दे आता, जा आता तू रानात, मला जायचं तिकडे.
नका तिला बी नाही आता उन्हाचं करू द्यायचं, तिला बी बसवायचंय.
मध्ये जायचंय मला.
लयच वेळ झाला ह्या पण गेल्या आता. बघतेच मी पण कुठं बसल्यात ह्या जाऊन तरी.
ते तिला बोलू नको काय नको, आता मीच येतो तिकडं. आता मला यायचं यायचंच होतं तिकडे, त्याच्यामुळे मी आता निघलोच होतो. आता उलसा डोळा लागला होता म्हणून झोपलो होतो.
सगळं काम आम्ही केलंय आणि आता मी येतोच.
हा नाही नाही तुला माहित नाही
उलसक डोळा लागला होता, आता उलसक तिथं नुसता देवाला निवद लावल्या आणि हात लावता.
नाही चांगलं पाच सहा वर्ष जर काम करीन मग.
हा
आता ऐक ना, कशाला तिला सांगते, तिला बोली ती, आपण तिकडं फिरायला जाऊ.
काय म्हणतात?
हा तिच्या इरात मुकाटा फिरायला जाऊ, तुला काय करायचं तू तिला सांगू नको.
नाही सांगायचं,
हा आपण खुशाल दोन तीन दिवस फिरून येऊ, तिकडं फिरून येऊ मस्तपैकी. तिला जाऊ, तिच्या काही नादी लागू नको.
जेजुरीला जात वाटतंय मला तर.
जेजुरीला जाऊ आणि तिला इथं ठेवू समजा आपलं काम बघायला मागं पुढं, दोघीचं काय करायचं तिकडं.
बरं मग तसं असलं तर राहू दे तुला.
हा हा ते मला संध्याकाळी त्या हळदीला जायचं मित्राच्या, मग त्याच्यामुळं झोपलो होतो उलसाक. आता तिला सांगू नको झोपलो होतो म्हणून.
नाही नाही आता कशाला सांग,
हा तिला म्हणायचं किती बायाला कुठं आलं ते म्हणायचं. मग फिरायला जाऊन कुठं तिला काय सांगायचं, मस्तपैकी फिरायला जाऊ आपलं ते खंडोबाला तिकडं जेजुरीला जाऊ, मग नेणारच आहे ना.
नेलं पाहिजे बरं का, नाहीतर सगळं पैसे आले की तुम्ही उडवून टाकताना पुन्हा म्हणताना.
नाही तो पैसे कुठं उडायचे दुसरीकडे.
बरं झालं बरं का, हे तुम्ही झोपेचं नाटक केलं होतं का खरं होतं?
नाही थोडा झोपलोच होतो पण ऐक ना, आता तिला काय सांगू नको, मस्तपैकी फिरायला जाऊ तिकडं.
नाही नाही तिला सांग, ते केलं ते लय चांगलं केलं,
हा तुला शॉपिंग पुन्हा भरपूर करून देऊ, काय टेन्शन नाही. फक्त तिला सांगू नको, तिला मरू ती कामाला तिकडे राहू ती कामाला तिकडे. हा <laughs>
लय भारी काम केलं बरं.
काय रे, काय
चांगला गेम केला नाही का माझा तो?
काय रे, तू ही कधी आली?
काय प्लॅन करीत होता दोघ जण? मी सगळं ऐकलंय ना आता.
तिकडं होती
काय मग ते बैलाच बोलत होतो.
बायलाला.
मला काय म्हणलात तुम्ही? मी जाऊन बघून येते.
अरे ते बा
आणि दोघाच्या मस्त हशी हशी चालल्यात नाही का?
ते बायलाला पाणी पाजायला जायचा विचार.
कुठं निर्णय ठरलाय काय हो? तुम्हाला इकडे पाठवलं, तुम्ही इकडेच बसला त्यांच्यासोबत गप्पा मारीत नाही का? मी बसले उन्हामध्ये आपली तुमची वाट बघत येते, आता येत्यान मग येत्यान मग येत्यान.
आ ते आताच येणारच होती, मी पण येणार होतो ना.
तुम्ही तर गप्पा बसा, राहू द्या.
काय झालं?
काय चाललंय? काय चाललं होतं? लय हसत होता.
कुठं काय काय नाही, बैल पाणी पाजायला जायचं होतं, वड्याला जायचं.
बैल पाणी पाहिजे. मी सगळं ऐकलंय की,
ठीक आहे, आता यायला
काय ऐकलं तो?
ऐकलंय ना.
ते
नाही अरे ते बैलाकडे जायचं होतं, बैल सोडून पाणी दाखायचं होतं आणि मग तिकडे यायचं होतं, हे चाललं होतं.
हो. आणि इकडं कोण जाणार होतं दर्शनाला? कुठं जायचं होतं फिरायला घेऊन?
मसोबाला,
कोणतं दर्शन?
मसोबाला. मग मला
गावातल्या मसोबाला.
नाही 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 दर्शन फिरशन तर काय नाही, कामाचं नियोजन चाललंय बाबा आमचं.
नाही न्यायचं, दोघाचा मसोबा होता नवसाचा.
दर्शन काय आता कामाचे दिवस तरी.
कामाचं नियोजन चाललं. मी किती वेळ झाले तर ऐकते.
मी काय करतो, आपण जाऊ फिरायला, टेन्शन घेऊ.
अय तिकडे काय काय सांगतात तुम्ही?
ए काय काय
तिकडे काय आहे मग?
काय नाही.
कुणाला सांगायला लागलात?
अरे तुम्ही तसं काय करायला लागले सांगतो मी समजून.
मला सांगत आहे तर तिच्या कानात काय सांगतात?
काय नाही, तिला म्हणतो तर रानात जायचंय, रानात जायचंय बोलत होतो.
तिच्या कानात काय सांगायला लागलात?
अरे नाही बाबा, तिला सांगत होतो रानात जायचं असं तसं, तू ते सारखं काय ते काय बोलत नाही का मी तिला?
ते आले की तिच्या कानात गुलू गुलू बोलायला लागलात लगे.
काय नव्हतं बोलत तिला मी. आपल्या रानात जायचा विचार चालू होता. चला रानात जायचं का मग?
जायचंय रानात आता.
हा आणि मग ते
काय बोलतात त्यांच्या कानामध्ये?
अरे अरे काय बोलतो म्हणजे तू कुठं नाही सांगत नाही मी तिला
मग काय सांगायला लागला?
तुला माझ्या कानात बोलायला लागला जमतच नाही का?
काही.
लगेच पोट दुखत आहे.
हा काय
दोनदा बोलले की तुमच्या कानामध्ये हळूहळू काय बोलले ते मला माहिती का?
दोनदा आणि तू
अरे काय
हा, आणि तुम्ही दहा पंधरा पंधरा दिवस जातात तवा फिरायला.
आठ आठ दिवस बोलत आहेस तवा
हा
बघा कसं पोट दुखत आहे तिचं.
हा, त्यांचं पोट नाही का दुखत?
कुठं फिरायला गेलो तर? काय काय या कामाला जावं लागत असतं, कामानिमित्त.
जा तिलाच घेऊन जिकडे जायचंय तिकडे, मला नका नेत जाऊ कुठंच.
आणि चला
ए, जा तू भवानी कुठं
ए
तू जाय जातात
जायचंय मला नाही यायचं तुझ्या संग.
ए इकडे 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 इकडे
फिरायला कुठं कुठं निघून.
काय मला घेऊन जाणार आहेस का?
इकडे. हा अरे ऐक ना ऐक ना, तुला शॉपिंगला बरोबर घेऊन जाईन आणि तुला फिरायला चालतंय ना?
हा मी बसते नुसती, मी बोलणार बी नाही काहीच नाही.
हा, कधी नेणार आहे?
आणि नक्की नाही पण हा तुम्हाला काय करायचं नेतो मी.
कधी कधी न्यायचं तर दोघीला संकटच न्यायचं. कुठं न्यायचं?
मला नाही यायचं त्यांच्या संग, तुमच्या संग.
अरे दोघीला संकट कसं आहे मग?
हा, दोघीला संकट न्यायचं. तिला कुठं नेलं फिरायला तर
इथं इथं राहणार राहणार कोण घरी?
लॉक लावायचं.
हा लॉक लावायचा इथं नाही, आपलं गुरं ढोर पाहायचंय, बैल सगळं गुरं नाही ना, नाही राहायचं
हा हा, काय नाही, कुणी ठेवता येईल नाही. मी एकटी नाही जात, दोघीला न्यायचं असेल तर संघ.
मला एकटीला जायचं होतं आणि दोघीला न्यायचं असेल तर गाडी करावं लागेल, आणि एकटीला न्यायचं असेल तर तिला गाडीवर घेऊन जा, आणि
कुठं नेलं त्यांना फिरायला तर
ते काय नाही, तसं नाही.
माझ्यासाठी चार चाकाची गाडी लागेल.
ऐका तुम्ही
कवा तरी बसविला का तसल्या मोठ्या गाडीमध्ये मला एकदा तरी?
मला तर लयच फिरविलंय, गावगाव फिरून आले मी तर.
आठ आठ दिवस जातात दोघ जण, आणि मला न्यायचं म्हणलं की तुमच्या दोघांच्या पोटात दुखत आहे
हा, त्या बैलगाडीमध्ये नेलत.
अरे आपण जाऊ ना फिरायला, जाऊ ना आपण फिरायला जाऊ.
नुसतं काम करून करून. तिच्याच कानात सांगू सांगू घेऊन जातात तिलाच कुठं बी.
अरे काय सांगतोय कामाला नाही, काम काम सांगत नाही काही आहे, तू सारखं हेच करती.
प्रेमाची म्हणून मीच जाणार.
बघा, लाडाची आणली म्हणून ती येणार आणि मी सगळ्या गावाला पंगत देऊन माझं लग्न करून आणलंय तर मी मानाची नाही. लग्न लावून आले ना मी तुमच्या घरामध्ये.
अरे बघ ती तुला काय म्हणती प्रेमाची आहे. ती तू तुला ते तसं म्हणत म्हणत असेल कसं ती तसं करत असेल का?
मग मला यायचंय तुमच्यासोबत फिरायला.
मग तुलाच नेतो ना.
मला यायचंय तुमच्या सोबत.
अरे नाही तुलाच नेतो.
हा मीच येणार आहे.
तू तू काही काळजी करू नको.
तिच्यासोबत तिच्यासारखं बोलतेत, माझ्या संग माझ्यासारखं बोलतेत.
तुला तुलाच नेतो तिला तुला तिला तिला नाही नेत. हा
तुम्ही तर गप्प बसा, राहू द्या.
गप्प बसा. चल.
तुम्ही गपचे बसत जा का? मला जायचं आलं की तुझ्या लय पोटात दुखत आहे.
हा तुम्ही पण गप्प बसा जा. हा मला नेताना लय पोटात दुखतं तुमच्या पण.
थोबाड तोंडी कुणीकडची.
हा मला येत नाही काय बोलता?
सगळ्या गावाला पंगत देऊन मी आणलंय लग्न लावून, तर मला नाही जाऊ देत कुठं.
मला येत नाही का काय जाता मग? मला काय जीव नाही का जायला कुठं पण?
जा ना मग, जाणार तू, जाणार तू, जाणार जाणार तू, जा.
मग तुम्ही पण जा ना, मग जा ना तुम्ही.
होय.
तुम्ही जा कुठं जायचं तिथं.
मला जायचं म्हणलं की तुझ्या पोटात दुखत आहे सारखं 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 सारखं.
हा तुमचं लय दुखत आहे पोटामध्ये, तुमच्या नाही का दुखत?
हे बी मला नाही तुझ्यासारखं.
कसं नाचता येतंय, कसं नाच
काय
नाही नाही नाचत नाही रे, पाय मोकळे करीत होतो जरा,
वाटतंय दोघीचे भांडणं बघून. हो काय
पाय मोकळे करायला
पाय मोकळे
का नको तुमचे
लागले आता.
करीत होतो जरा.
नाचतो बायला लाज बीज आहे का मागं राहायचं?
ए वा वा
आपले भांडणं लावून
काय भांडणं लावून देतात? भांडणं लावून देतात आमचे तुम्ही?
गप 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 गप.
हा काय आमचे भांडणं लावून देतात का?
अरे ऐक ऐक ना, अरे भांडण अरे भांडण नाही भांडण नाही ऐक ना, भांडण नाही तिथे.
काय ऐक काय ऐकायचं नाही? काय ऐकायचं? काय ऐकायचं?
अगं भांडण अरे भांडण अरे भांडण नाही अरे बायको एक बायको.
अरे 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 गेला गेला गेला. अरे अरे धर धर हिला धर.
बसा खाली, बसा
बसा खाली, खाली बसा.
थांबा थांबा थांबा, काय झालं तुम्ही भांडण करून अरे अरे
खाली बसा. झोपा देत इथं. बसा इथं.
झोप देतात ना, आम्ही उपाशी तापाशी बोलतो तिथं दोघीचे भांडणं लावून देतात का आमच्या?
हा?
अरे भांडण करू लागले तर आता मी काय भांडण का बाबा बाबा हो बर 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 बर.
मग
अरे मारता तुम्हाला काय यायला लागलं का? भाय काय का काय तुम्ही? हा
मग
दोन बायका असल्या अशी फजिती असती, सगळं गाव काम करीत आणि तुम्ही इथं झोपलात घोरातात आणि मला म्हणतात मी तुला घेऊन जातो.
खुशाल भांडणं करता सगळ्या गावाला तमाशा दाखवता. अरे आता झोपलो होतो तिकडे काम
आणि घेऊन जातो ते आले की तुझ्यासारखं
आणि तुम्ही बी आला तिथंच बसला त्यांच्यापाशी लय गुलू गुलू करीत.
तिकडे काम सोडून खुशाल इकडे बोंबला झालं, दोघी इकडे बोंबला झालं तर मला हापड तापड करतो, तुम्हाला लाज वाटते का काही?
निघून जाणार आहे आता.
अरे नाही नाही कुठे जाते?
मी पण मी निघून जाणार आहे.
ए ए ए कुठे जाता निघून तुम्ही?
चल चल चल. कुठं जाता? माय बापा नाहीत का?
अरे नका नका ऐका. ए अरे आपलं पाहिल्यासारखंच राहायचं मस्त पैकी. कुठं निघा? जाऊ नका जाऊ नका. ए अरे कुठे पिशे भरले? ए थांब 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 इकडे. ए एक ए इकडे कुठे जाते?
मला नाही जायचं, अजिबात राहायचं नाही मला.
नाही नाही अरे नाही नाही ऐक ना ऐक ना.
मला नाही राहायचं, सोडा
अरे नंतर अरे ऐका.
चल का, चल.
सोडा
ए ए अरे थांब ना.
मला नाही यायचं.
अरे ऐका
आता येईल म्हणून वाट बघायची नाही
माझी
ऐक ऐक.
माझ्या.
पण बघायची नाही काय?
चल का, निघ, आपल्याला रिक्षा भेटेन आता.
ए ए ए तस तस करू नका.
चल
थांबा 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 थांबा.
सोडा सोडा सोडा, मी चालले माहेरी माझ्या.
अरे गडबड करू नका, थांबा. कुठं जायचं तुम्हाला? ऐक ऐक. ए अरे थांबा थांबा ना, नका गडबड करू नका.
चल, चल.
माहेरी चालले मी, सोडा
नाही बाहेर नाही काय नाही, थांबा.
मी माहेराला गेल्यावर
सोडा
अरे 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 ऐक
तिथं वापस येतो, मला यायचं नाही आता. चल.
सोडा
ऐक थांबा थांबा ना, कुठं जायचंय? गडबड करू नका ना, ऐका.
सोडा म्हणते हा?
नका नका जायचं नाही. अरे गडबड
सोडा, जायचंय माहेरी, सोडा
सोडा म्हणते.
नाही नाही जायचं तुम्हाला
सोडा.
हा जायचंय जायचंय.
जायचंय. हा बघा तुम्ही आता इथून जाता तर मी तिसरी पुन्हा आणीन.
बघतो
हा
कोण देणार आहे हिऱ्याला बघून काय माहिती
कोण देईन आता तर
अरे
तिसरी बायको.
तिसरी बायको.
उतारा
आणा जा
हा चल का, चल चल का,
बरं जा तुम्ही
आणा आणा.
जायचंय आम्हाला. कोण तिसरी बायको देताय काय माहिती आता.
जा, तिसरी बायको आणीन तुम्हाला. तुम्हाला जर हा बघा तुम्हाला आता येऊ द्यायचं नाही पुन्हा घराला.
हिरा गेला कुठला?
मी लय बेकार माणूस आहे. चालतंय याच्या मायला याला आता डायरेक्ट बायको दुसरी आणतो.
आहे ना, त्या दोघीला जर नीट व्यवस्थित मी प्रेम दिलं असतं आणि नसतं झोपलं तिकडं तर बरं झालं असतं बा तिच्या आईला. ह्या अवघड खेळ झाला आता ही. आणि दोघीला किती आवरण्याचा प्रयत्न केला तरी ते गेल्याच. आता बोलण्याच्या वगात मस्त आला म्हणलो आता तिसरी बायको आणि, पण तिसरी बायको काय याची आजची परिस्थिती अशी आहे, एक बायको मिळायचं अवघड आहे आणि आता तिसरी कसली आली, आता खेळच होऊन बसला बा. ऐका मित्रांनो, आता हे असं दोन बायका केल्या करूनही केल्या, पण आता या दोघीलाही मला प्रेम सारखं देता नाही आलं, त्याच्यामुळे गेल्या. आता इथून पुढं दोन्ही बायकाला तुम्ही सारखंच प्रेम द्या आणि एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.